खोपोली शहरात नागरिकांच्या मनोरंजनासाठी सॅम्युअल मॉलमध्ये सुसज्ज सिनेमा थिएटर, Gavchi Khabar Newsने घेतलाय वृत्तांत. खोपोली शहरातील मध्यवर्ती असणाऱ्या मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील सॅम्युअल सिनेमा हॉलचं उद्घाटन स्वातंत्र्यदिनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते संपन्न झालंय. खोपोलीसारख्या छोट्या शहरात मनोरंजनासाठी साधने उपलब्ध नसताना बेबीसेठ सॅम्युअल यांनी अद्ययावत दोन सिनेमा हॉलची निर्मिती करून येथील जनतेला मनोरंजनाची मॉलमध्ये सिनेमा थिएटर उपलब्ध केल्याबद्दल थोरवे यांनी कौतुक केले आहे. या समारंभाला माजी नगराध्यक्ष दत्ताजी मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अ असुरमल, किशोर पानसरे, महादू जाधव, राजू गायकवाड, राजू धुमणे, शिवसेना संपर्क प्रमुख पंकज पाटील, शहर प्रमुख संदीप पाटील, महिला आघाडीच्या प्रिया जाधव, माधवी रिठे, मेघा वाडकर, व्ही डी एम स्कूलचे चेअरमॅन उल्हासराव देशमुख, रिपाई नेते हिरामन निळे, ज्येष्ठ उद्योजक यशवंत साबळे, विक्रम साबळे, लक्ष्मण रिठे, प्रसाद वाडकर, अनिल मिंढे, संतोष खुरपडे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचे स्वागत रॉबिन सॅम्युअल, इबिन सॅम्युअल, सुबिन सॅम्युअल व माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल यांनी केले आहे. याबाबत रॉबिन सॅम्युअल यांनी चित्रपट थिएटरबाबत सुविधाची माहिती दिली आहे.
आज खोपोली शहरामध्ये लोक करमणुकीसाठी वेगवेगळ्या ठिकाणी वाशी, मुंबई, पुणे वगैरे जातात. आज आम्ही खोपोली शहरामध्ये, आपल्या या शहरामध्ये एक चांगला एक अ, प्रयत्न केलेला आहे की मुंबई पुण्यासारखा फील देण्याचा आणि त्या त्याच्यावरून आम्ही इथं आमचा नवीन सिनेमा सॅम्युअल सिनेमा म्हणून शिफ्ट केलेला. वरती जो पहिले छोटा होता, आता पूर्णपणे मोठा केलेला आहे. आता दीडशे सीटचा सिनेमा केलेला आहे. ज्या स्क्रीन पण जाम मोठा आहे, ट्वेंटी एट बाय ट्वेल्वचा स्क्रीन आहे आणि दीडशे सीट कॅपॅसिटी आहे. तर लोकांना कमी दरात चांगलं करमणूक भेटेल ह्याचे आम्ही अ, प्रयत्न केले आणि फूड कोर्टमध्ये पण जास्त काही मोठा विषय घेतला नाही. आम्ही पन्नास रुपयापासून पॉपकॉर्न आहेत, अ, चहा कॉफी वगैरे जाम स्वस्त आहे, कोल्ड्रिंक वगैरे सगळं स्वस्त आहे. सर्व सर्व साधारण माणसांसाठी केलेला आमचा एक प्रयत्न आहे आणि सर्वांसाठी ते अ, सर्वांच्या बजेटमध्ये बसणाऱ्यासारखं असेल असा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तरी सर्वांना आग्रहाची विनंती आहे, यावं आणि अ, ह्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.